तुम्ही टनेल बघू शकता, हा टनेल चिपळूणकडे जाण्यासाठी आणि हा मुंबईच्या दिशेने येणार आहे. ही आपली ब्लूबेरी. सबस्क्राईब नाही केलंस का अजून माझं चॅनल? सो पहिला आधी माझं चॅनल सबस्क्राईब करा सर, कारण की आता नेक्स्ट मंथमध्ये मी जाणार आहे दहा दिवस गावी आपल्या कोकणामध्ये. सो कोकणातले भरपूर काही व्हिडिओज तुमच्यापर्यंत येणार आहेत. कोकणातले डेलीचं रुटीन, डेली कसे काय कोकणामध्ये वातावरण असतं, प्लस जर पाऊस आला तर तुम्हाला तोही पाऊसही बघायला मिळेल आणि बरंच काही अजून या व्हिडिओमार्फत माझ्या तुम्हाला बघायला मिळणार. सो पहिला आधी माझे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे व्हिडिओज तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज मी निघालो आहे चिपळूणला जायला. आता वाजलेत दहा वाजलेत. सो मला दुपार होणार आहे जायला. तर मी चाललो आहे कुलदैवतेच्या दर्शनाला, जी आमची कुलदैवता आहे ही भैरी भवानी. मी आता बाईकने निघणार आहे, तुम्हाला मी दाखवेन आपल्या ब्लूबेरी. मी निघणार आहे. तो इकडे बघू शकता आपली ब्लूबेरी रेडी आहे. तर आता मी जास्त टाईम घेत नाही, मी आता निघतो. ऑलरेडी साडेदहा झालेत. आता गाडीमध्ये मी हवा चेक करतो आहे, कारण की लांबचा प्रवास आहे तर हवा वगैरे चेक केलं सेफ्टी वाईज बरोबर असतं. सो आता हवा चेक करतो गाडीमध्ये. तर आता मी करंजाडेला पोचलो आहे. गाडी चालवतो आहे त्यामुळे मी गाडी चालवताना तर तुम्हाला दाखवू नाही शकत, बट मध्ये मध्ये मी थांबून तुम्हाला लोकेशन वाईज सांगत जाईन की मी आता कुठे आहे. पोचलो आहे करंजाडीला. अजून साडेतीन चार तास दाखवतात त्या चिपळूण. इकडे रेसॉर्ट बघू शकता, क्षणभर विश्रांती. आता जितेला पोचलो आहे मी, पेट्रोल फुल करून घेतो आहे. इकडून एक सहा सात किलोमीटरवरती ट्रेन आहे. सो आता मी आलो आहे नागोठणेला, बालाजी स्नॅक्स येते. आता मी मिसळपाव वगैरे खाऊन इथून निघेन. ते बघू शकता मिसळपाव मी घेतला आहे आणि ब्लूबेरी मी त्या सावलीमध्ये उभी केली आहे, ती पण खूप गरम झालेली उन्हामध्ये. आणि इकडून मी आलो आहे मुंबईवरून आणि आता या दिशेने मी जाईन चिपळूणसाठी. बघू शकता मी आता पोचलो कोलाडला. तर हा जो पॅच दिसतोय हा थोडा खराब रस्ता आहे म्हणावा लागेल. जेव्हा तुम्ही कोलाड स्टेशनजवळ पोचता, हायवेने येतो आपण तेव्हा, तर हा पॅच खराब आहे. इथून पुढे मी रस्ता तर मी दाख सांगेन तुम्हाला कसं आहे काय. इकडे तुम्ही लेण्या बघू शकता डोंगरामध्ये. ॲक्च्युली माझ्या आत्तेचं घर त्या समोरच्या डोंगरावरती आहे, आणखी तिच्या घरातून समोरच ह्या लेण्या दिसतात. तुम्हाला मी तेच लेण्या बघत होतो, तुम्हाला लेण्या दाखवतो आहे.
हा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे. तर इकडून वरती आत्तेकडे जायला रस्ता आहे वरती डोंगरामध्ये, आणि या समोर त्या लेणा जिकडून मी मगाशी आलो. तर मी तेच बघत होतो की मा मी रस्ता चुकलो काय, बट आता तर आत्ते या साईडला राहत नाहीत, हे आतमध्ये सिटीमध्ये गेलेत. बघू मला वेळ मिळाला तर मी जाणार आहे त्यांच्याकडे इथे. सो तुम्हाला दाखवेनच. आधी मी जाणार आहे आई भैरी भवानीच्या मंदिरामध्ये. सो तिकडे दर्शन घेऊन मग मी येताना वेळ भेटला तरच आत्तेकडे जाईन, नाही तर मग खूप लेट होईल घरी यायला. सो मला रिटर्न मुंबईला पण यायचं आहे. मित्रांनो, आपण आता मुंबईकडून चाललो आहे चिपळूणच्या दिशेने. सो जो हा रस्ता वरती गेला हा कशेडी घाटाकडे गेला आहे, पण आता आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे आणि मला रिटर्न पुन्हा यायचं आहे. सो मी आता जो नवीन टनल जो केला आहे या लोकांनी, सो टनेल यूज करणार आहे मी, कारण की घाटातून गेलो तर थोडा जास्त वेळ जाईल. सो आता मी टनेल यूज करणार आहे. तुम्ही टनेल बघू शकता, हा टनेल चिपळूणकडे जाण्यासाठी आणि हा मुंबईच्या दिशेने येणार आहे. ही आपली ब्लूबेरी. आता मी जवळपास चिपळूणला पोहोचलो आहे. हा व्ह्यू तुम्ही बघू शकता इकडे. थोड्याच वेळात सनसेटसुद्धा होईल. आम्ही परशुराम घाटामधून आता येतोय. सो परशुराम घाटातून येतानाचा हा व्ह्यू आहे, बघू शकता.
आता घरी गेला ना.
हॅलो,
आता बाहेर.
बोल. गावात आहे.
आता उद्याच ना.
हॅलो.
तेच बरोबर ना बाबाला.
लगेच.
सो माझ्या मागे बघताय तुम्ही, हे आहे आई भवानीचं मंदिर आणि मगाशी जी मी गेलो ते होतं श्री काळभैरव मंदिर. सो आता दर्शन वगैरे माझं झालं आहे, वाजलेत साडेसहा, तर लेट तर खूपच झाला आहे. तर आता बघू मी कधी मुंबईला पोचतो आहे. आता मी निघालो मुंबईला जायला. सो बघू आता कधी पोचेन मी मुंबईला. बघू शकता तुम्ही संध्याकाळ झालेली आहे आणि इकडे सनसेटसुद्धा होतं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला नंतर मध्ये दाखवेन सनसेटचा व्ह्यूसुद्धा. सो चला तर मग निघूया आता. सो हा व्ह्यू बघा तुम्ही, हा व्ह्यू फक्त आणि फक्त तुम्हाला कोकणामध्येच पाहायला मिळू शकतो, बाकी कुठेच नाही. सो बघताय तुम्ही हा व्ह्यू, शांतपणे पाणी वाहत आहे. आणि हा सनसेट जो मी मगाशी तुम्हाला सांगितलं, सनसेट होतानाचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवेन. सो सनसेट होतोय बघू शकता इथे. ही माझी ब्लूबेरी. सो इकडे तुम्ही बघू शकता संपूर्ण चिपळूण तुम्हाला मी दाखवेनच. सो हा परशुराम घाट सुरू झालेला आहे. ही आपली ब्लूबेरी. सो हा परशुराम घाट आहे आणि हे तुम्ही बघू शकता पूर्ण नदीसुद्धा आहे आणि सर्व चिपळूण सिटी वगैरे सर्व बघू शकता तुम्ही. सो मित्रांनो आता वाजलेत नऊ, मी पोचलो महाडला. तर आता काकांना फोन केलेला, तर ते बोललेत मी येतो घ्यायला. सो आता मी इकडे थांबलो हायवेला. तर आता काका आले की मग त्यांच्याकडे जाईन थोडा वेळ आणि मग मी पुन्हा निघेन मुंबईला यायला. तर एवढ्या लांब आलो आहे आणि एकदम आपले जवळचे आता घरातले जर आजूबाजूलाच असतील तर आपण त्यांच्याकडे नाही गेलं तर एकदम म्हणजे वाईट वाटतं. सो मी बोललो आता जास्त नाही, थोडा वेळ अर्धा तास त्यांच्याकडे थांबेन आणि मग निघेन. आता मोबाईलची चार्जिंग पण लो झाली आहे, तर थोडा थांबेन त्यांच्याकडे आणि मग निघेन मग घरी.
सो आलो आहे मी आत्याच्या घरी, बघू शकता आत्या माझी आणि माझे काका एक घ्यायला आलेले मला.
हा.
सो फायनली घरी आलो आहे मी आता आणि फ्रेश वगैरे होईन, मोबाईल चार्ज करेन आणि एक थोड्या वेळात मी इथून निघेन. सो भेटू मग आपण नंतर. सो आता मी अर्ध्या तासामध्ये पोहोचेन पनवेलला. तर कोलाडवरून निघालो आणि खूप डायव्हर्जन लागले. सो त्याच्यामध्ये होतं आहे असं की रात्रीचा वेळ आहे आणि रात्रीच्या वेळी एका लेनमधून दोन्ही गाड्या येतात. सो लाईटचा फोकस पडतो डोळ्यांवरती, मला तर काहीच दिसत नाही, मी टोटली ब्लाइंड होतो. सो थोडा हाच इश्यू होत होता माझ्यासोबत. तर कसा तरी मी आता पोचेन पनवेलला. आणि जर तुम्ही कोण येत असाल कोलाडवरून इकडे पुढे मुंबई साईडला तर डायव्हर्जन्स खूप आहेत. सो डायव्हर्जनमध्ये थोडा इश्यू होतो आहे की एकाच लाईनमध्ये दोन गाड्या एका वेळी पास होतात आणि जेव्हा माझी तर Dio आहे आणि मोठ्या मोठ्या गाड्या जेव्हा साईडहून जातात तेव्हा ते खूपच स्पीडनी जातात. तर थोडा तो एक इश्यू होतो आहे डायव्हर्जनमुळे. सो बाकी असा तर रस्ता तर व्यवस्थित आहे, पण कोलाड ते पुढे पेनपर्यंत येताना डायव्हर्जन्स खूप आहेत. सो तुम्ही कोणी येणार असाल रात्रीचे तर थोडं काळजीपूर्वक गाडी चालवा. सो आता मी पोहोचेन आता पनवेलला. सो मित्रांनो, आता वाजले सकाळचे चार आणि घरी पोचलो आहे मी. फ्रेश वगैरे होऊन आईला बोललो थोडा चहा दे, तर तिने चहासुद्धा घेऊन आली. महाडवरून मी निघालेलो अकरा वाजता रात्री, ते चार वाजता मी पोचलो, पाच तास लागले मला. बाकी दिवसभराचा प्रवास विचाराल तर सकाळी जाताना थोडा त्रास झाला कारण की ऊन खूप होता आणि येताना काय एवढं वाटलं नाही तसं. फक्त एवढंच की चिपळूणवरून जेव्हा मी निघालो तेव्हा एक महाड महाडपर्यंत येईपर्यंत म्हणजे रस्ता वगैरे खूप सामसूम होता. सो तुम्ही कोणी येणार असाल तर सोबत कोणतरी एक असलेलं बरं. बाकी माझ्या आत्या वगैरे तिथेच राहते महाडमध्ये, तर ती मला सांगत होती तिकडचे इन्सिडन्ट म्हणजे तिकडे ॲक्सिडेंट्स वगैरे झालेले आहेत, रोड ॲक्सिडेंट. आणि मी आता येतानाच एक दु मी येतानाच एक ॲक्सिडेंट तिथे झालेला, सो त्याच्याबद्दलसुद्धा ती सांगत होती. तर रात्रीचं येत असाल तर सोबत कोणतरी असलेलं बरं. बाकी प्रवास वगैरे तर व्यवस्थित झाला, मी तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवलंच आहे. आणि चॅनलवर तुम्ही कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बाकी असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स मी तुमच्यासमोर आणणार आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं सुरुवातीलाच की मी नेक्स्ट मंथमध्ये दहा दिवस गावी जाणार आहे माझ्या कोकणामध्ये. सो त्याच्या त्याचेसुद्धा खूप सारे ब्लॉग्स तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. दहा दिवसामध्ये जे जितकं शक्य होईल तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो चॅनलला कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की येणारे व्हिडिओज वगैरे तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिक लगेच पोहोचतील.